किणी टोलनाक्याजवळ तरुणाच्या दुचाकीला एका कारने धडक दिली. त्यानंतर कारच्या आरशात सॅक अडकून दुचाकीवरून पडल्याने विकर्ण नंदकुमार मस्कर, वयवर्ष 24, राहणार शिराळा याचा मृत्यू झाला. हा अपघात किणी, तालुका हातकणंगले टोलनाक्याजवळ सोमवारी दुपारी घडला. विकर्ण हा वनविभागाची शारीरिक चाचणी परीक्षा देऊन गावी घराकडे चालला होता. खडतर स्थितीतून मार्ग काढत अधिकारी होण्याचे स्वप्न साकार होत आले असतानाच त्याच्यावर काळाने घाला घातला. त्याच्या मृत्यूने शिराळा परिसरात शोककळा पसरली आहे. सकाळी विकर्ण याची कोल्हापूर इथे शारीरिक चाचणी परीक्षा होती. शिराळा येथून तो सकाळी दुचाकी क्रमांक MH 10 CE 6657ने कोल्हापूरला गेला होता. परीक्षा देऊन दुचाकीवरून तो घराकडे जात होता. किणी टोलनाक्याजवळ तो आला असता पुण्याकडे निघालेल्या कार क्रमांक MH 13 EC 3063ने त्याच्या दुचाकीला धक्का दिला. त्याची सॅक कारच्या आरशात अडकली, त्यामुळे तो महामार्गावर कोसळला. त्याचे डोके रस्त्यावर जोराने आपटले. डोक्याला गंभीर मार लागला. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. उपस्थितांनी त्याला कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला.